म्हणून मंजुरी मिळाली असून त्याला भरीव सहकार्य पाहिजे, बिलकुल करणार. आणि म्हणून आपण तो निर्णय घेतलेला आहे. देवस्थान, तीर्थक्षेत्र, आपले गडकोट किल्ले याचं रिस्टोरेशन करणं, पुनर्बांधणी करणं याला आपण प्राधान्य दिलेलं आहे. पालघर येथे गणेश कुंडाचं सुशोभीकरण करून मंदिर बांधलंय, तिथं उद्यान आणि अन्य ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या देखील द्यायच्या आहेत. नाट्यगृह आहे का तुमच्याकडे? नाही. म्हणून मी सांगितलं, ठाण्यासारखं पालघर करायचं म्हणजे पालघरमध्ये देखील नाट्यगृह पाहिजे आणि ते देण्याचं काम आपण करू. कारण शेवटी या ठिकाणी आपल्याला जे काम आपण बोलतोय ते जे बोलतो ते करतो. प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणत नाही आपण. आपण जे शब्द दिला तो शब्द पाळतो. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, पाण्याच्याला 18 कोटी रुपये दिलेत का? पाण्यासाठी देखील 18 कोटी रुपये या ठिकाणी दिलेत. यांना देखील काम चालू आहे. रोजच्या रोज पालघरवासियांना पाणी मिळालं पाहिजे, दररोज पाणी, स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, ही जबाबदारी आपली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, शिवसैनिक एकदा पेटला, कामाला लागला की मग तो काय थांबत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, लाडकी बहीण, लाडका भाऊ, हे सगळे लोक Ladki Bahin Yojana योजनेने पार एवढा विक्रम केला, सुपरहिट.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.